स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिवस सासवड येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. टोटल 77 गट पूर्ण झालेले आहेत. आता सेमी थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण आता सेमी कोणकोणते नंदी कोणकोणत्या सेमीत पाळणार आहे, चला तर पाहूया. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये शंकर आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळेल. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला मथुर आणि शंभू, मथुर 1001 आणि शंभू पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये ठाकूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाखरे आणि मेहरबान, शॉटगन मेहरबान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की सेमी क्रमांक 1मध्ये काटा किर लढत पाहायला मिळणार आहे आपल्याला. मथुर विरुद्ध ठाकूर विरुद्ध पाखऱ्या मेहरबान ही अशी काटाकीर लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो, आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आणि भारत नांदेड सिटीकरांचा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये सासवडकरांचा बादल आणि हरण्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या सेमीत पडेल? तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे बकासूरला आजही कड लागलेले आहे. म्हणजे की सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला बकासूर आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या पळताना पाहायला मिळेल. असो, पब्लिक देखील अतिशय सुंदर असा बकासूर पळत असतो आणि बकासूरला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया आणि सेमी क्रमांक 1 मधल्या लढतीला देखील आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.